नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. इस्रायल तंत्रज्ञानाने आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला मी आज माने फार्मची बाग दाखवतो की तीन बाय दहावरती बरेच लोक म्हणत होते की फळं लागणार नाही, एकमेकात झाडं जातील, काही झाले नाही. अगदी कंट्रोलमध्ये बाग आहे आणि चांगली फळं लागलेली आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी जबरदस्त फळं लागलेली आहेत, संख्या पण खूप आहे. बघा,
त्याच्या वयाच्या मानाने बोधालय होतो.
साईज पण खूप आहे आणि संख्या पण खूप लागलेली आहे, बघू शकताय तुम्ही. ते बघा, जबरदस्त. बघा, सगळं डेन्स मध्ये लागवड आहे. कमी जागेत जास्त उत्पन्न घ्यायचा जो फॉर्म्युला आहे तो आपण इथं डेव्हलप केला आणि खूप सारे चांगलं उत्पादन येत आहे. हे बघा, तीन बाय दहा फुटावर केशर आंबा लागवड, एकरी दीड हजार झाडं. याच्यामध्ये पॉलिनेशनसाठी दशेरी टाकलेलं आहे, ते पण बघा. आणि फळं अक्षरशः लगडलेले आहे. उद्देश एकच होता की फवारणी शेड्यूल मेंटेन करता यावं, हाताने आंबे तोडता यावेत, हा उद्देश साध्य करण्यासाठी आपण ही क्लोज प्लांटेशनचा शोध लावला आणि त्या पद्धतीने आता देशभरात नाही तर जगभरात अशा प्रकारची शेती केली जात आहे. तीन बाय बारा, तीन बाय चौदा, तीन बाय दहा. आता तर हा तुम्हाला पूर्ण प्रोजेक्ट आहे, हा तीन बाय दहाचा आहे आणि खूप मस्त अशी फळं लागलेली आहेत, संख्या पण खूप चांगली आहे.
क्लोज प्लांटेशनचा का फायदा असतो तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. हे बघा, हापूसला आपण कसे गडच्या गड लागलेले आहेत. हापूसमध्ये क्लोज प्लांटेशन, याच्यामध्ये काय काय पॉलिनेशनसाठी हापूस सुद्धा टाकलेला आहे ना. हापूसला तुम्ही बघू शकता की कशा प्रकारची फळं लागलेली आहेत. हे बघा, आता माल तयार होत आहे. सगळा बघू शकता किती मस्त अशी फळं लागलेले आहेत. म्हणून लोकांना मी सांगू इच्छितो की क्लोज प्लांटेशन करा. तीन बाय बारा फुटाच्या लागवडी, तीन बाय दहा फुटाच्या लागवडी, तीन बाय चौदा फुटाच्या लागवड. कमी क्षेत्र असेल तीन बाय दहावर लागवड करा. छाटणी तंत्रज्ञानाने त्याला कंट्रोल करू शकता. ज्यांना हे शक्य नाही छाटणी करणे किंवा कंट्रोल करणे शक्य नाही, किंवा ज्यांच्याकडे जमीन जास्त आहे, जास्त मोठ्या क्षेत्रामध्ये लागवड करायची आहे, त्यांनी तीन बाय चौदा फुटावर लागवड करा. एकरी एक एक हजार झाडं बसतात. ज्यांच्याकडे तीन एकराच्या आत जागा आहे त्यांनी तीन बाय बारा फुटावर लागवड करा. आणि ज्यांच्याकडे एक एकरपेक्षा कमी जागा आहे त्यांनी तीन बाय दहावर लागवड केली तर मॅन्युअली आपण कंट्रोल करू शकतो, मॅन्युअली फवारण्या करू शकतो. त्यामुळे तीन बाय दहावर आपण लागवड करू शकतो. तर तुम्ही बघू शकता की ही तीन बाय दहाची लागवड आणि आलेलं उत्पन्न तुमच्या डोळ्यांच्या समोर दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे शेती करा आणि चांगलं उत्पन्न घ्या. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.